काल 25 डिसेंबर रोजी राधानगरी तालुक्यातील शिरगाव बाजारपेठेतील 6 दुकाने फोडून चोरट्यांनी चोरी केली होती. त्याचा तपास सुरू आहे. तोपर्यंत आज 26 डिसेंबर रोजी करवीर तालुक्यातील परिते या ठिकाणी 6 दुकाने फोडून पुन्हा चोरी केल्याची घटना घडली आहे. चोरांनी या ठिकाणी देखील शिरगाव येथे झालेल्या चोरीची पद्धत अवलंबली आहे. त्यामुळे हे तेच चोरटे असण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे दुकानातील कोणत्याही वस्तूंना हात न लावता फक्त गल्ल्यातील रोख रकमेवरच चोरट्यांनी डल्ला मारलाय आणि हे चोरटे भुरटे असण्याची शक्यता आहे. कारण आता जी दुकाने फोडली आहे त्याच्या शेजारी सराफी दुकान असून सुद्धा तिकडे चोरांनी लक्ष दिलेले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एका मोबाईल शॉपिंगमध्ये देखील चोरी झालेली आहे, परंतु रोख रकमेशिवाय एकही मोबाईल चोरीला गेलेला नाही. त्यामुळे हे चोरटे जबरी दरोडे टाकणाऱ्यातील नसून भुरटे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्य चौकात असणाऱ्या तुषार बेंडुगळे यांच्या गॅरेजमधील स्क्रूड्रायव्हर, पाने असं साहित्य घेऊन मग इतर दुकाने फोडल्याचा संशय आहे. चोरट्यांनी प्रशांत कांबळे यांचे कटलरी दुकान, सुरेश राठोळे यांची मोबाईल शॉपी, श्रीकांत सलगर यांचे फळ दुकान, दिलीप सनगर यांचं टेलरिंग दुकान आणि अक्षय कांबळे यांच्या चहाच्या हॉटेलमध्ये चोरी केली आहे. या ठिकाणी कुठेही CCTV कॅमेरे नसल्यामुळे चोरट्यांचा सुगावा लागलेला नाही. परितेचे सरपंच मनोज पाटील यांनी करवीर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असून सकाळी 11 वाजेपर्यंत पोलीस प्रशासनाकडून कुणीही या घटनास्थळी आलेलं नव्हतं. त्यामुळे तपासाबाबतची अधिक माहिती मिळालेली नाहीये.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.